गदेचे मालक असलम काजी पैलवान, छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डुवाडी, आपण आखाड्यामध्ये चला. आपल्या निदर्शनामध्ये की कुस्ती चालेल पंच.
एक दोन मिनिटं.
भीमा कारखाना संचालक मंडळ चला, कारण ही कुस्ती भीमा सभा पंच नियुक्ती झालेली आहे.
सन्मान्य विराज भैया अवताडे, पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार समाधानदादा अवताडे यांचे चिरंजीव यांच्यातर्फे कुस्ती कमिटीचं कौतुक करून 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
आणि या कुस्तीला पंच 51 गदेचे मालक कुस्ती सम्राट असलाम काजी आणि 2010 सालचे महाराष्ट्र केसरी समाधान आप्पा घोडके.
टीम
शाबास.
टीम कृष्णराज मित्र परिवार तर्फे कुस्ती कमिटीचं कौतुक करून 1000 रुपये.
हो.
पैसा खुदा नहीं है चेयरमैन साहब, लेकिन खुदा से भी कम नहीं है. कुस्ती सुरू झाली. महेंद्र बाहुबली, ज्या महेंद्रनं कोथरूडच्या अधिवेशनात इतिहास केला.
मधने सर. कुस्त्या किती राहिलेत आता?
एकच कुस्ती शिल्लक.
अहो, एक मिनिट. पृथ्वीराज दादा, विश्वराज भैया आणि कृष्णराज एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट. एक मिनिट. कुस्ती सम्राट.
महेंद्र गायकवाड.
कुस्ती पाहुण्यांच्या शुभहस्ते लावायची होती.
हो.
त्रिमूर्ती आज चला.
सन्माननीय पृथ्वीराजजी महाडिक साहेब, सन्माननीय विश्वराजजी महाडिक, सन्माननीय कृष्णराजजी महाडिक.
लावली कुस्ती त्यांच्या हस्ते. लावलेल्या तात्या, कुस्ती लावली त्यांच्या हस्ते. चालू करा.
यानंतरची खासदार साहेबांच्या शुभ
हो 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 ज्याच्या ताकदीचा अंदाज अख्ख्या देशाला आला नाही, मंगळवेढा तालुक्यातला शिर्शीचा पैलवान महेंद्र बाहुबली 605.
पुढे जाऊन राहणार नाहीत आपली.
भीमा सहकारी साखर कारखान्यावरती आगारात सर्वाधिक ट्रॅक्टर कोणते असतात? महिंद्रा ट्रॅक्टर 605.
हॉटेल ताजमहाल पळस.
काय राहणार नाही आपलं तेवढं वजन.
अल्ताफ मुलाने यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीला 500 रुपयाचं बक्षीस.
स्वर्गीय काकासाहेब गायकवाड, मंगळवेढा पंचायत समितीचे सदस्य यांचा पुतण्या आहे. नागनाथ गायकवाडचा पुतण्या आहे. आणि अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि गोविंद तात्या पवार यांचा पट्टा आहे. शाबास. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. या हिंदुस्तान मध्ये खेळोपरी चालणारा खेळ कुस्ती. जंगल में बहुत से पेड़ देखे हैं, लेकिन चंदन जैसा नहीं. दुनिया में बहुत से खेल देखे हैं, लेकिन कुश्ती जैसा नहीं.
कुस्ती करा. दोन कुस्त्या पलीकड अलीकड दोन दोन पंच आहेत.
हो.
बाप रे बाप.
वाहेगुरु, बले बले बले.
आत घ्या कुस्ती.
हे कौतुक आणि कसाब लोकनेते राज्यसभा खासदार धनंजय मुन्नासाहेब महाडिक साहेबांचा. पैसे फिटले चेअरमन साहेब. काय काय हटे, एकदम ओके साहेब, करेक्ट कार्यक्रम एकदम ओके. काय पवन भैया, महाराष्ट्राला ग्वारी गिफ्ट आहे चेअरमन खासदार साहेब, त्यांच्या पुढं सव्वाशे गुढी लागत गेली महाराष्ट्रातली सर्व. हा, अख्ख्या दोनला निकाल पळून वाट बघत होत. शबास.
शांतता राखा आणि कुस्ती बघा.
रामचंद्र दादा पतंगे वाघोलीवाडी यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून 1000 रुपयाचं बक्षीस.
समोरचे जरा खाली बसा. समोरचे खाली बसा. मदने सर.
हा.
ऑनलाईन कुस्त्या चालू आहेत आणि ऑनलाईन तुम्हाला भालेराव सरांकडून 500 रुपयाचं बक्षीस आले. उद्या सोमवारी आल्यानंतर मिळेल पुकारा.
वा वा वा.
रामचंद्र दादा पतंगे वाघोलेवाडी यांच्याकडून 1000 रुपये कुस्ती कॉमेंट्रीला.
भालेराव सरांचा आभार आहे आम्ही. किसी अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते लेकिन दिल नहीं मिलता. काजी वस्ताद, बहुत खूब कुश्ती चल रही है, बहुत बढ़िया पहलवान इस महाराष्ट्र के कुश्ती सम्राट. हात ऊपर करे, टाळ्या करा त्या पैलवानसाठी. काश्मीर ते कन्याकुमारी अख्ख्या महाराष्ट्राला परिचित. आणि समाधान घोडके, हात वर करा. ठिंगणी मूर्ती पिळदार शरीर, नळीगाव, अख्ख्या महाराष्ट्राला परिचित. चल माझ्या सर्जिया आणि चल माझ्या राजा, बैलाची जोडी घेऊन दुसऱ्याच्या बांधावरती काम करणारा बाप त्यांच्या घरात महाराष्ट्र केसरी घराला समाधान घोडके.
भरत निकाले वस्ताद, ज्या कुस्तीला पंच आहे त्या कुस्तीला टायमिंग दिलाय 5 मिनिट. माऊली कोकाटे आणि गुरजीत सिंग, युनिव्हर्सिटी चॅम्पियन पंजाब. 5 मिनिटाचा टायमिंग चालू असलेल्या कुस्तीला दिलेला आहे.
सन्माननीय हैबतरावजी नाईक निंबाळकर साहेब यांच्या मनाला आनंद वाटून आणि वैष्णवी देवी ताईंच्या तर्फे 1-1 हजार रुपयांचं बक्षीस कॉमेंट्रीचं कौतुक होऊन आम्हाला दिलेलं आहे. त्यांचा आम्ही मनापासून आभारी आहे. खासदार साहेबांचे सासरे. 25 वर्षे कोल्हापूरला होतो, आता आलो इकडे 2010 पासून कॉमेंट्रीत आहे. त्यामुळं महाडिक फॅमिली संपूर्ण त्यांची कुळी मला माहिती आहे. फलटणचं घराणं, नाईक निंबाळकर घराणं, छत्रपती शिवरायांच्या व्याही परिवारातली माणसं.
शबास, एटीएम तापलं. माननीय श्री खासदार साहेब धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांचे स्वीय सहाय्यक विजयकुमार सांगळे यांच्यातर्फे कुस्ती कमिटीचं कौतुक करून 1000 रुपये. धन्यवाद. घुटना ठेवलाय.
तूफान में तारों का घर नहीं बनता.
घुटना ठेवणं सोपं नाही.
रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता.
शबास.
इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
हो, चले सिकंदर.
सिकंदर चलिए.
चलो अंदर.
Come here. Bhima केसरीची कुस्ती होणार आहे नंबर 1 ला.
स्टेजवरून या.
सिकंदर शेख, प्रदीप सिंग जिरगाव.
सिकंदर स्टेजवरून या. बोला मेकाले सर.
घ्या, कॉमेंट्रीला बक्षीस घ्या. हा, बरोबर.
स्टेजवरून या.
हे घ्या हो.
गुणावरती कुस्ती लागते माऊलीची.
हे नाव घ्या कॉमेंट्रीसाठी हो.
समृद्धी अर्थमोर्स वरकुटे बनगर फॅमिली यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस.
आता शेवटच्या कुस्तीच्या अगोदरच थोडं, आधीमध्ये नाही. हा.
शेवटच्या कुस्तीच्या अगोदर.
ठेवलेला घुटना.
धोत्रे सर.
बोला.
दीपक मेंबर गायकवाड यांच्याकडून खासदार साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आलेल्या आहेत आणि त्यांचा फोन आलाय, धोत्रे सरांना आणि मदने सरांना 500-500 रुपयाचं बक्षीस धोत्रे सर जवळ उद्या दिलं जाईल म्हणून. पोकारा ते बघतायत तिथं.
सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दीपक मेंबर गायकवाड साहेब यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद मेंबर.
पॉइंट वरती कुस्ती आहे. पैलवान माऊली आणि गुरुजीत सिंग पॉइंट वरती कुस्ती आहे. महेंद्र गायकवाडचा कब्जा घेतलेला आहे, घुटना ठेवलेला आहे. दिनेश गोलिया.
कसा है? गोलिया कहते हैं उसे, गोलिया.
हा.
मजबूत गोलिया निकालते हो.
शाबास.
दिनेश गोलिया.
पैसे फिटले.
टाळ्या वाजवा की टाळ्या जरा कुस्तीसाठी.
दिनेश गोलियानं महेंद्राचा नवंदर काढला पाठीवर. हो, बच गयो.
याला म्हणतात कुस्तीचा मैदान भीमा कारखान्याचा.
ओ, माऊली कोकाटे.
माऊली कोकाटे.
पंच काय म्हणतात? पंचाचा आदेश अजून आलेला नाही. माऊली कोकाटे संपलेल्या कुस्तीमध्ये भीमा सभासद केसरी किताबाचा मानकरी ठरलेला. टाळ्या करा. हो! कडेला बसलेले जपून बसा, वरती बसलेले जपून बसा. दोघांचे मिळून 240 किलो वजन आहे. अंगावर पडलं तर खाली चपाती होईल, चपाती. महेंद्र गायकवाड 605, बाहुबली विजय झाला. झगड़ा एक दूसरे के खिलाफ मत करना पहलवान जी. ये कुश्ती खेल है, खिलाड़ी वृत्ति से कुश्ती करिए पहलवान जी. ये कुश्ती है, हार जीत होती रहती है पहलवान जी. आणि टाळ्या करा बाहुबलीसाठी. अर्जुन काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद तात्या पवार. महेंद्र गायकवाड 25.